घरचा वैद्य आणि घरचा तंत्र या चॅनलमध्ये मित्रांनो सर्वांचं स्वागत आहे. आज तुम्हाला एक अशी मौल्यवान अशी एक माहिती सांगत आहे, ती एका पुस्तकातली आहे मित्रांनो. कारण काही लोक म्हणतात तुम्ही पुस्तकातलं लिहिलेलं सांगता. हो मित्रांनो, आता हे बघा पुस्तकातली एक माहिती आहे. तर चांगल्या प्रकारे एक औषध सांगणार आहे. क्या तुमचा कॅन्सर असेल, सर्व प्रकारच्या कॅन्सरवर चालणारे औषध मित्रांनो काय करायचे तुम्हाला, तर आ आपटा, काही ठिकाणी आपटा म्हणतात मराठी भाषेत आणि हिंदीमध्ये त्याला काय म्हणतात, कचनाल म्हणतात. तर ह्या आपट्याची साल घ्यायची मित्रांनो तुम्हाला. आपट्याची साल, मंजिष्ठा, वावडिंग, इंद्रजवा, किराईत, कडुलिंबाची साल आणि ही सर्व समप्रमाणात घ्यायची मित्रांनो. सर्व समप्रमाणात घेऊन ह्याचं चूर्ण करायचं. ह्याचं चूर्ण करून दररोज तुम्हाला चूर्ण दहा ग्राम चूर्ण चार कप पाण्यामध्ये तुम्हाला ह्याचा काढा करायचा मित्रांनो. तर चार कप पाण्यामध्ये काय करायचं मित्रांनो, आटून आटून दोन कप राहू द्यायचा आणि दोन कप राहिल्यानंतर गाळून तुम्हाला मित्रांनो हे घ्यायचं आहे. असं का तर तुम्ही तीन महिने जर केलं मित्रांनो तर तीन महिन्यामध्ये तुमचा सर्व प्रकारचा कॅन्सर शरीरातून निघून जातो आणि माणूस एकदम निरोगी होतो. तर ही आपण काही लोकांना दिलेले बी उपाय आहेत ह्या पुस्तकातले आणि ह्याच पुस्तकातले भरपूर औषधे असे चांगले आहेत मित्रांनो. आता काही काही लोक म्हणतात हिराजी महाराजाचे पुस्तक आहे मित्रांनो, कुणाला पाहिजे असेल तर तुम्ही कुठे घेऊ शकता, तुम्ही वापरू शकतात. कुठेतरी आपल्याला जगकल्याणासाठी मी सांगतो मित्रांनो, तर एकदम चांगल्या प्रकारे उपयोग होतो मित्रांनो. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. लवकरच आपण दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये भेटू मित्रांनो. आणि प्रत्येकाने व्हिडिओ बघितल्यानंतर लाईक सबस्क्राईब करा. जेवढे होईल तेवढं एकही माणसानं सबस्क्राईब नाही करता, लाईक नाही करता जाऊ नका, कृपया करा आणि साथ द्या, सपोर्ट द्या. आपण तुम्हाला अशीच साथ देईन, नवनवीन व्हिडिओ बनवेन. आणि प्रत्येक व्हिडिओमध्ये काही नाही कळालं, प्रत्येक व्हिडिओखाली आपला नंबर आहे, तुम्हाला त्याच्यावर कॉल करून मला जे संपर्क साधून तुम्हाला औषध बनवायचे आहे. रामकृष्ण हरी माऊली, नमस्कार.